नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे सुक्या अळूची वडीची भाजी. तर अळूची वडी मी फ्राय करून घेतलेली आहे. आता मी ती सुट्टी करून घेत आहे आणि आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्येच मी अळूच्या वड्या पहिल्या फ्राय करून घेतल्या होत्या. आता आपण त्याच तेलामध्ये थोडासा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण जिरी घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला घालायचा आहे एक चमचा हळद पावडर, एक चमचा मसाला पावडर, आपली लाल मिरची जे घर घा घरचा लाल मसाला असतो तो घातलेला आहे, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर आणि एक छोटा चमचा धना पावडर. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठही घालून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तर आता पाहू शकता आपला कांदा असा छान परतून झाला की वरून आपण या आळूच्या वड्या ज्या कुस्करून ठेवल्या होत्या त्या याच्यावरती मी घातल्या आहे. आता ह्या छान आपण परतून घेऊया आणि यावर मस्त आपण वरून कोथिंबीरही घालणार आहोत. आता हे छान परतून असं दोन तीन मिनटं आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचं आहे आणि छान याला असं आपल्याला गरम करायचं आहे. तर यावरून मी आता कोथिंबीर घालून घेतली आहे, ती छान हलवून घ्या आणि मस्त आपली ही वडीची भाजी टिफिनसाठी किंवा डाळ भाताबरोबर खूप छान लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.